आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जशी माऊली बाळा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सर्वज्ञ जयंत भांगरे. आज मी आपल्या सर्वांच्या आवडत्या व जिव्हाळ्याच्या ठिकाणाबद्दल बोलणार आहे. घरा एवढाच वेळ आपण ज्या ठिकाणी घालतो ते ज्ञानमंदिर म्हणजे शाळा. वही, पुस्तक, दप्तर आहे शाळा माझी सुंदर आहे. अनेक वर्षांपासून आदर्श विद्यार्थी घडवण्याची परंपरा असलेल्या माझ्या शाळेचे नाव आहे Doctor B G Dere English Medium School, Sangamner. असावी अशी एक शाळा, ओढ लागे जिची प्रत्येक बाळा. मला माझ्या शाळेबद्दल बोलताना म्हणावेसे वाटते, प्रिय अशी ही माझी शाळा, त्याच्यावर मी काय लिहावे, महती तिची गाता गाता शब्दांनीही कमी पडावे. माझी शाळा ही शहराच्या मध्यावर असूनही खूप नामांकित आहे. माझ्या शाळेमध्ये प्ले ग्रुपपासून बारावीपर्यंतचे वर्ग आहे. माझ्या शाळेमध्ये ग्रंथालय व प्रयोगशाळा आहेत. माझ्या शाळेमध्ये भव्य असे अंगण व इमारती आहे. मैदानात खेळतो आम्ही विविध खेळ, मग कळतच नाही कसा संपला वेळ. मला या शाळेत खूप मित्रमैत्रिणी आहे. हसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, तशीच ही शाळा, मुले येथे स्वच्छंदी. शाळेचा महत्त्वाचा धागा म्हणजे शाळेचे शिक्षक. शाळा असती दिवा, शिक्षक त्याची वात. स्वतः जळतात पण ज्ञानाचा प्रकाश देतात. मला माझ्या शाळेतले सर्व शिक्षक खूप आवडतात. गुरुजी शिकवतात पुस्तक, त्याने सुधारते आमचे मस्तक. मला माझ्या शाळेतले सर्व शिक्षक खूप मदत करतात. मला माझ्या शिक्षकांकडे बघून म्हणावेसे वाटते, असावा असा एक गुरु ज्ञानदानाचा आहे जो कल्पतरू. शाळा ही प्रत्येकाच्या आयुष्यातला एक कणा असतो. आपल्याला घडवण्यामध्ये आईबाबांचा जितका वाटा असतो तितकाच वाटा शाळेचाही असतो. म्हणून प्रत्येकाच्या मनात भावना असते, इथेच शिकलो, इथेच वाढलो, इथेच खेळलो आणि बागडलो, इथेच हरून पुन्हा जिंकलो, सर्वार्थाने इथेच घडलो. शाळा ही न विसरता येणारी आठवण, ज्यांनी प्र ज्याची प्रत्येकाच्या मनात करून ठेवावी साठवण. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. Thank you.